या जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
श्रद्धांजली.
आजच्या या
जयंतीला
अतिशय
श्रद्धांजली.
महत्त्वाच्या अशा या जयंतीनिमित्त आपण अनेक उपक्रम करतोय.
ते रेकॉर्डिंग होतं, वाईट लावते. रेकॉर्डिंग करतोय, लोक रेकॉर्डिंग करतोय.
या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपले मंत्री शंभूराज देसाई, आमदार अमित गोरखे, सचिव विजय वाघमारे, मारुती वाडेकर, आर टीचे महासंचालक सुनील वारे, लक्ष्मणजी ढोबळे, राम गुंडिले, मच्छिंद्र सकटे, सुमनताई गोपले, सचिन आरडे, सुरेश पाटोळे, सर्व कुसुमताई, सर्व मान्यवर आणि उपस्थित
श्रद्धांजली करतो. मग तेच ना. पण ठीक आहे, आपण आपल्याला एवढं दिलंय म्हणून आपण गप्प बसू शकतो, बोट टाकून. पण अपोजिट अपोजिटमध्ये काम करणारे लोक आहेत ना आपल्या समाजामध्ये. आता आज पैसे येईल, उद्या कमी होईल. <laughs> उद्या हा विषय येईल नक्की.
अण्णाभाऊंवर प्रेम करणारे सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज आपण अनेक जयंतीनिमित्त उप उपक्रम केले, अनेकांचा सत्कार केला, गौरव केला. खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंची जयंती राज्यात विविध कार्यक्रमांनी, उपक्रमांनी आपण साजरी करतो. अन्यायाची जाणीव करून देणे आणि त्याविरोधात लढण्यासाठी प्रवृत्त करणं हेच अण्णाभाऊंचं उद्दिष्ट होतं. खरं म्हणजे त्यांच्या साहित्याने महाराष्ट्रात क्रांतिकारी परिवर्तन घडवून आणलं आणि अण्णाभाऊ साठेंना अभिप्रेत असलेल्या परिवर्तनाचा आरसा किंबहुना त्यांनी जे काही मार्गदर्शन केलं
काय बोलणार यार.
त्याच्यावर सरकार देखील आमचं निर्णय घेत आहे आणि म्हणूनच आपल्याला खूप प्रतीक्षा करावी लागली आणि त्या प्रतीक्षेनंतर आर टीची आपण स्थापना केली.
त्यावेळेस अजित पवार बरोबर. म्हणजे आपली काय माणसं काय करतात ते दाखवून दिलं.
हे सर्वसामान्यांचं सरकार अण्णाभाऊंना श्रद्धांजली या माध्यमातून आपण अर्पण केलेली आहे. आणि आजचा दिवस आपल्यासाठी विशेष असा दिवस आहे. अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण केंद्र आर टीचं आज उद्घाटन देखील आपण केलेलं आहे. खरं म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या नावाचं विकास महामंडळ या मंडळाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचं शिष्यवृत्ती असेल, शैक्षणिक कर्ज आहे, विविध योजना आहेत, या लाभार्थ्यांना धनादेशाचं देखील आणि कर्जाचं वितरणही आज आपण करतो.
काय श्रद्धांजली श्रद्धांजली हं? श्रद्धांजली काय बोलतोय यार. हा, नाही कळत तर लिहून तरी नाही.
खरं म्हणजे महामंडळाच्या कर्जाच्या पोर्टलचंही आपण उद्घाटन केलंय. अमितने देखील जी मुलं अशिक्षित आहेत त्यांना चौथी ते दहावीपर्यंतच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी देखील त्यांनी एक ॲप सुरू केला आहे, त्याचे मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे समाजासाठी जे जे काही लोक पुढे येतील त्या सगळ्यांचं कौतुक आपण केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने मगाशी अजितदादा म्हणाले की अरे बाबा काय मध्येच येतात, उठायला लावतात, बसायला उठा बसा, शाळेत पण उठा बसा काढल्या नसतील असं. पण खरं म्हणजे आपण सर्वसामान्यांचं सरकार जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला हे करावंच लागतं आणि अपेक्षेने आपण येतात की आपल्याला माहीत आहे की आम्ही उठणारच. एक दोन एक वयस्कर आपल्या ज्येष्ठ आजीबाई आल्या होत्या, ते थेट वर्षावर आल्या आणि बाहेर उभ्या होत्या. त्यांना बरेच वेळ त्यांना कोणी ओळखलं नाही, पण नंतर जेव्हा लक्षात आलं तेव्हा पोलिसांच्या, तेव्हा त्यांना विचारलं तुम्ही डायरेक्ट कसे काय आलात, तुम्ही काय इकडे सांगितलं होतं का, फोन केला होता का काही? तर म्हणाले काही नाही. मग कसे आलात? बोला आम्हाला विश्वास होता की मुख्यमंत्री आम्हाला भेटतील आणि म्हणून आम्ही आलो. त्यामुळे सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणून चोवीस तास काम करतो. आपल्याला माहीत आहे हात दाखवा आणि गाडी थांबव असं एक होतं ना, तसं मुख्यमंत्र्याला देखील हात दाखवतात आणि माझी गाडी थांबते. शेवटी आपल्यातलं सरकार आहे आणि लोकांना एक विश्वास आहे की बाबा हे आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ही कामातली माणसं आहेत, लोकातली माणसं आहेत, सर्वसामान्याला भेटणारी माणसं आहेत, सर्वसामान्यांचे संवाद साधणारे लोक आहेत. तेव्हाच अशा प्रकारचे लोक जवळ येतात, नाहीतर अगोदरचे देखील आपण पाहिलेलं आहे काय कसं काय होतं ते. <laughs> फेसबुक कसं आहे, घरात बसून सगळ्या गोष्टी होत नाही, लोकात जावं लागतं. फेसबुक लाईव्ह शंभूराज म्हणाले आपण आम्ही फेसबुक लाईव्ह नाही, फेस टू फेस काम करणारे लोक. सरकार चांगलं काम करतंय, त्यामुळे काही जणांना पोटदुखी साहजिक आहे, होऊ शकते. पण आमच्या देवेंद्रजींना देखील संपवायची भाषा सुरू झाली, पण चांगल्या योजनांचा घाव त्यांच्या वर्मी लागलेला आहे. घरात बसणाऱ्यांनी मैदानात उतरण्याची भाषा करू नये. आणि देवेंद्रजी तुम्ही चांगलं काम करतात, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून ज्या काही योजना आम्ही सुरू केल्या, आज अनेक योजना सुरू केल्या, शिष्यवृत्ती, गुणवंत विद्यार्थ्यांचं सत्कार, कर्ज त्यांना देणं, नव्याने त्यांची शैक्षणिक कारकीर्द सुरू, किती चेहऱ्यावर आनंद होता मुलांच्या. या सर्व जे काय कशासाठी आमचं सरकार आहे? हे सरकार सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद निर्माण कसा होईल, त्यांच्या जीवनामध्ये बदल कसा होईल, त्यांचं जीवन बदलेल कसं, त्यांचं जीवन सुखी कसं होईल, यासाठी आमचा आटापिटा आहे. तुम्हाला आम्ही सांगतो, बाकी आम्हाला काही नको आहे. आम्हाला या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झालेला बघायचा आहे, समाधानी झालेला बघायचा आहे. शेतकरी असेल, कष्टकरी, कामगार, माझ्या महिला भगिनी, माझे युवक, सगळे लोक, ज्येष्ठ लोक, आज सगळ्यांसाठी आम्ही योजना आणतोय. ज्येष्ठांचा देखील मी परवा मिटिंग घेतली, त्याच्यात देखील त्यांचा आम्ही सन्मान केला. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, अन्नपूर्णा योजना सुरू केली, त्याचबरोबर तीन सिलेंडर. आता महिला भगिनींना माहिती आहे गॅसचं टेन्शन असतं की नाही, कधी संप कधी संपला की लगेच टेन्शन सुरू. मग आता हे टेन्शन जर आम्ही सरकारने नाही घेतलं तर सरकार कशाला पाहिजे? मग ते घेतलं. एका मुलीने आत्महत्या केली होती. मला रात्री एक वाजता कळल्यानंतर मी पावणे दोन वाजता चंद्रकांत दादा पाटील मंत्र्यांना फोन केला. बोला आम्ही पन्नास टक्के फी देतो मुलींची, तरी सुद्धा जे पन्नास टक्के पालकांना भरता आले नाही, भरू शकले नाही, त्यांची तेवढी हे नव्हती कॅपॅसिटी, म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. मी आम्ही त्याच दिवशी निर्णय घेतला, मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा. युवकांना म्हणाले बेकार आहेत, रोजगार नाही मिळत, कंपन्या चालल्या, इकडे चालल्या, तिकडे चालल्या. तर तुम्हाला मी सांगतो, जेव्हा आम्ही युवा प्रशिक्षण योजना केली, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, म्हणाले हे काय सगळ्या योजना बोगस आहेत म्हणतात. आता मला सांगा, बारावी, डिप्लोमा, डिग्री दहा हजारापर्यंत स्टायपंड देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे की नाही? आम्ही त्याची सुरुवात केली. म्हणजे अप्रेंटिसशिपसाठी सरकार पैसे देत आहे हे पहिल्यांदा सुरू झालं. याचं कारण दहा लाख मुलं दर वर्षाला आम्ही टार्गेट ठेवले. त्यामध्ये तू आपल्या सर्व मातंग समाजातली, सर्व समाजातल्या मुलांना त्याचा फायदा होणार आहे. मुलं मुली सर्वजण म्हणाले लाडकी बहीण आणली, लाडका भावाचं काय? आम्ही लाडका भाऊ पण आणला. मला तुम्ही काय सांगाल ते आम्ही आणू, आणि तुम्ही सांगाल ते आणल्यानंतर आम्ही ते राबवू, कारण दिलेला शब्द पाळणार हे महायुतीचं सरकार आहे. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. तुम्ही माहिती घ्या, अनेक राज्यामध्ये मोठ्या खोटी आश्वासनं देऊन मोकळे झाले. सरकार आल्यानंतर म्हणतात एवढ्या योजनांना पैसे नाही, केंद्र सरकारने मदत केली पाहिजे. अरे घोषणा तर तुम्ही केल्या, आणि म्हणून हे सरकार देणार आहे, हे सरकार घेणार नाही, हे सरकार दोन्ही हाताने देणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज समाजासाठी जर अण्णाभाऊंनी, अण्णाभाऊ साठे यांनी जे काम केलं ते कधी त्यांची म्हणजे आपल्याला एकही क्षण असा नाही की अण्णाभाऊ साठेंची आठवण येणार नाही, एवढं काम त्यांनी केलं.
शेवटचं असं म्हणून काय पाहिजे. शेवटचं म्हणून काय हो, विसरतो तो.
खरं म्हणजे आज आपण पाहतो की सरकार गरीब, महिला, युवक आणि शेतकरी आणि सर्व समाज, या सर्व समाजाला घेऊन हे सरकार चाललेलं आहे.
पुरा अभ्यास नाही, अभ्यास नाही. इथं थोडं स्टॉप करतो, त्याला माहित आहे उलटा काय बोलणार.
फेक नॅरेटिव्ह लोकसभेमध्ये केलं, मगाशी अजितदादांनी देखील सांगितलं, देवेंद्रजींनी उल्लेख केला.
थोडासा स्टॉप करतो, तिथं बोलायला लागतो.
आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींपासून आपण सावध राहिलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस हुशार आहे. खूपच. हो, कोणाची कोणाची शकत आणि बघ कसं बोललं पटापट.
तुम्हाला सांगतो, रक्षाबंधनच्या अगोदर दोन हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील.
अजित दादाला माहिती आहे की कसं बोलायचं त्याच्या त्याला आयडिया आहे. त्याने ते हिशोबाने लोकांचं मन हे केलं.
मग विरोधक का म्हणतील, बोले निवडणुकीपर्यंत मिळेल. त्यांच्या पोटात एवढं दुखू लागलंय की म-, माझ्या बहिणींनो, या सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवा,
समाजाची चळवळ कसं हा तेच ना, आपलं समाजकार्य चळवळीत कसं आहे, कसं काय बोलतो काय.
कारण त्यांची जेव्हा आम्ही योजना सुरू केल्या तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन हलली. त्यांना वाटलं आता लोकसभेमध्ये आम्ही मारून नेलं, खोटं सांगून, हे ते करून, खोटं नाटक करून, आता विधानसभेत करू. पण ह्या योजना ज्या आहेत त्यांना अनपेक्षित होत्या, परंतु या योजना ज्या आम्ही केल्या याची तयारी एक वर्षापासून आम्ही करत होतो. त्याच्यासाठी सर्व तरतुदी केलेल्या, सर्व प्रकारची जे काही नियोजन आहे ते केलेलं आहे. आणि म्हणून अर्थसंकल्पात अजितदादांनी देखील मगाशी सांगितलं की या ठिकाणी आपण जे काय करतोय आज सर्वसामान्य लोकांसाठी करतोय. आज महिलांना आम्ही योजना का देतो? कारण महिला आपलं कुटुंब चालवायची कसरत करत असते, काटकसरीने आपलं कुटुंब चालवत असते, तिच्यावर जबाबदारी असते आमच्या भगिनींवर. पण माझ्या भगिनींमध्ये पण खूप टॅलेंट आहे. खरं म्हणजे बघा, ऑलिम्पिकमध्ये आता मनू भाकरने दोन मेडल मिळवली. आपल्या महिला कुठं कमी आहेत? महिला कमी नाहीत. महिला आता एस टीमध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली. आता माझ्या बहिणी म्हणतात आपल्या पतिराजांना, तुम्ही जरा घरी बसा, मी जरा बाजार करून येते. पन्नास टक्के पन्नास टक्के सवलत दिली आणि तोट्यात गेलेली एस टी फायद्यात आली. मग काही लोक म्हणाले, अरे आता काय होणार, आता पन्नास टक्क्यामध्ये एस टीचं नुकसान होणार. परंतु नुकसान नाही, त्याचा फायदा झाला, कारण त्याच्या मागे महिला शक्ती उभी राहिली म्हणून त्याचा फायदा झाला. बांधवांसाठी पण आम्ही खूप योजना केल्या, स्टार्टअप, हे स्किल डेव्हलपमेंट, नोकऱ्या, आता हे आपण रोजगार केलाय, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपण योजना करतोय. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाला पाहिजे अशा प्रकारचं काम करतोय. दिव्यांगांसाठी देखील स्वतंत्र विभाग आपण केला. या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दिव्यांग आहेत आणि दिव्यांग मंत्रालय करणारे हे पहिलं राज्य आहे आपल्या देशामध्ये, आणि म्हणून त्यांचा देखील आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असतो. आणि म्हणूनच मी एवढंच आपल्याला सांगतो की अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा घेऊन आपण या ठिकाणी काम करत असतो. आणि म्हणूनच ज्येष्ठांसाठी, सर्वांसाठी, सर्वसामान्य माणसासाठी आपले हे सरकार काम करतंय. खऱ्या अर्थाने एक सर्वसामान्य कार्यकर्ता वाटेगाव ते मॉस्कोपर्यंतचा प्रवास करतो, हेच खरं म्हणजे आपल्या जगाला एक मोठं आश्चर्य आहे. आणि अण्णाभाऊ साठे यांना खरं म्हणजे खऱ्या अर्थाने एक जे स्वातंत्र्य चळवळीत देखील त्यांनी आपल्या काम केलं, सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी काम केलं. या मराठी साहित्य आपल्या अनुवादित झालं, त्यांचं वीसहून अधिक भाषांमध्ये त्यांचं जे साहित्य आहे ते अनुवादित झालं. हा देखील एक मोठा विक्रम आहे. आणि म्हणून त्याचं मॉस्कोमधलं जे अण्णाभाऊंचा पुतळ्याचं उद्घाटन खुद्द देवेंद्रजींनी केलं, याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे सरकार. आणि म्हणून अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे जगण्यासाठी लढणाऱ्या माणसाचं साहित्य असं वर्णन आचार्य अत्रे यांनी केलं होतं. जो साहित्यिक जनतेची कदर करत नाही त्या साहित्यिकाची कदर जनताही करत नाही असं अण्णाभाऊंनी भाषणात सांगितलं, आणि हे खरं आहे. आणि म्हणून या पूर्वीच्या बार्टी, सारथी, महाज्योती या संस्थाप्रमाणे आता आर्टी ही संस्था देखील उत्तम काम करेल अशा प्रकारचं या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो. या संस्था युवकांना मार्गदर्शन करणाऱ्या, त्या त्या महापुरुषांच्या विचारांप्रमाणे दीपस्तंभासारख्या काम करणाऱ्या आहेत. आणि म्हणूनच युवकांमध्ये देखील सामाजिक भान निर्माण करून या संस्थांनी अभ्यासक संस्था चालकांनाही संशोधकांनाही चालना द्यावी अशी आमची भूमिका आहे. खरं म्हणजे यांना आज शैक्षणिक कर्ज, शिष्यवृत्ती मिळालेल्या विद्यार्थ्यांना देखील मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंच्या नावाने त्यांच्या नावाची शिष्यवृत्ती मिळणं किंवा कर्ज मिळणं ही केवळ आर्थिक मदत नसून ती एक सामाजिक जबाबदारीची जाणीव आहे. आणि म्हणून ही हे भान विद्यार्थ्यांनी, तरुणांनी ठेवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण ही अशी वाटचाल केली पाहिजे. अण्णाभाऊंच्या परिवारातली त्यांची नात आम्ही ठाणे महापालिकेत देखील नोकरीला ठेवली, तिला परमनंटही केलं. आणि शेवटी आपण जे जे काही करू ते आपण त्यांच्यासाठी थोडंच आहे. आणि म्हणून ज्योतीने ज्योत पेटवली गेली तर समाज सुधारकांचा प्रकाश दूरवर पसरतो हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि सामाजिक न्यायाचा आणि महान गौरव विचारांचा गौरवशाली वारसा आपल्या राज्याला आहे. खऱ्या अर्थाने आज मी एवढंच सांगेन की बाबासाहेबांना ते गुरुस्थानी मानत होते आणि बाबासाहेबांच्या विचारावर ते चालत होते. बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस आदरांजली सभेत अण्णासाहेबांनी हे म्हटलं, अण्णाभाऊ साठेंनी, की ते देखील काव्य त्यांचं अजरामर झालं. जग बदल घालूनी घाव सांगून गेले आम्हा भीमराव.
माझा भीमराव आमा भीमराव माझं भीम
आणि म्हणून आपण इथं लहुजींचा देखील उल्लेख केला आणि आपण लहुजींचे देखील शिष्य आहोत, त्यामुळे कोणाला कसं चितपट करायचं ते आम्हाला चांगलं माहीत आहे.
अभ्यास करून नाही झालंय. कमी शिक्षण मध्ये उच्च शिक्षण तेच झालंय.
दोन वर्ष पूर्वी
रिक्षामध्ये शेवटी काय
आणि त्यानंतर दोन वर्षात केलेलं काम तुमच्या समोर आहे. अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं काम आणि दोन वर्षाचं महायुतीचं काम याची तुलना तुम्हीच करा, मी सांगत नाही.
वाघमारे
आणि मग एवढे निर्णय आपण घेतले की सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेतलेत. म्हणून समाज घडवताना वाटेत येऊ द्या किती काटे, पण एकच आदर्श ठेवा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
हे एक चांगलं बोललं, बाकी काय हा वाटतं बरोबर आठवण करून दिलं.
आणि म्हणून काही जण संपत्तीचे साठे शोधत असतात, पण विचारांचे साठे जर साठवायचे असतील तर प्रत्येकाने अण्णाभाऊ साठे वाचलेच पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना आमची साथ आहे, कारण तुमची आम्हाला साथ आहे.
हे पण लोक शॉर्टकट आहे म्हणून शॉर्टकट शॉर्टकट लगेच येईल तर
आणि म्हणून मातंग समाजाला आहे आम आमची कायमची साथ. अजितदादा देवेंद्रजींनी हा तुमचा एकनाथ.
रामदास आठवले वाटतं लिहून.
धन्यवाद. जय हिंद.
हे रामदास आठवले लिहून दिलाय. रामदास आठवले लिहून दिलाय.
खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
अरे सांगितलं असेल बाबा जावा मी तुला लिहून देतो काय कविता आहे ते.
मच्छिंद्र सकटे सर, व्यवस्थापकीय.
या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी मी उभा आहे. फक्त दोन ते तीन मिनिटं थांबा मित्रांनो. या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी मी उभा आहे. मित्र हो, इथं सभागृहात असलेल्या जाणकार लोकांना हे माहीत आहे की मी अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष होतो.
आ- आखरीची शायरी बोलली ना तर रामदास आठवले लिहून दिली. आखरीची शायरी जी बोलली ना तर रामदास आठवले लिहून दिली.
मी अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष होतो आणि त्यामुळेच मी असं म्हणेन की या स्टेजवर उभा आहे मी बावीस वर्षाने.
दिसतंय
जरा एक मिनिट प्लीज प्लीज प्लीज. या स्टेजवर उभा आहे मी बावीस वर्षाने अण्णा भाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने आणि आर्टी स्थापनेच्या निमित्ताने. या स्टेजवर उभा आहे मी बावीस वर्षाने आर्टी स्थापनेच्या निमित्ताने आणि एकनाथ शिंदे साहेबांविषयी असणाऱ्या प्रेमाने आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या विषयी असणारे प्रेमाने, कारण महाराष्ट्र बदलून टाकला या वाघाने, महाराष्ट्र बदलून टाकला या वाघाने. मित्र हो, आरटीची स्थापना करून महायुती सरकारने आरटीची स्थापना करून महायुती सरकारने मातंग समाजाच्या मस्तकावर चढविला आहे ताज. फडणवीस साहेब, आरटीची स्थापना करून महायुती सरकारने मातंग समाजाच्या मस्तकावर चढविला आहे ताज, परंतु आरटी स्थापनेचे शिल्पकार ठरले आहेत शंभूराज, शंभूराज आणि शंभूराज. मित्र, एवढंच सांगतो शेवट एकच minute. Sir, sir Fadnavis sir, Fadnavis sir, sir Rajabhai, Rajabhai एक मिनिट. मी एवढंच सांगतो की साहेब, आपण म्हणाला होता की मी पुन्हा येईन, परंतु तुम्हाला येऊ दिलं नाही, पण तुम्ही पुन्हा आला म्हणून आरटीची स्थापना झाली हे मातंग समाजाला माहित आहे.
काय चाललंय काय? कुठं आहे? हा.
आणि म्हणून आपले आज आरटी स्थापन केल्याबद्दल आपले मुख्यमंत्र्यांचे, अजितदादांचे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, शंभूराज देसाई साहेबांचे, लक्ष्मणराव ढोबळे साहेबांचे, आमदार अमित गोरखे साहेबांचे, विजय वाघमारे माझे मित्र, राम गुडिले, सकल मधले सर्व आमचे सहकारी आणि लहू साहेब माझ्या माझ्या मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
महायुतीच्या सर्व नेत्यांना विनंती आहे, साहेब, गृह खाता आपल्याकडे, आमच्या समाजावर सातत्याने महाराष्ट्रामध्ये.